नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. देशाच्या अप्रत्यक्ष कररचनेत आमूलाग्र बदल करणारा वस्तू आणि सेवा कर आज मध्यरात्रीपासून देशभर लागू होणार. संसद भवनातल्या मध्यवर्ती सभागृहात राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधानांसह मान्यवरांच्या उपस्थितीत होणार जीएसटीचा ऐतिहासिक सोहळा. व्यापाऱ्यांचे आर्थिक व्यवहार सुरळीतपणे होण्यासाठी उद्या रिझर्व्ह बँकेची कार्यालयं खुली राहणार. पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते गुजरातमधल्या वस्त्रोद्योग प्रदर्शनासह विविध प्रकल्पांचं उद्घाटन. मराठी भाषा धोरणाचा अंतिम मसुदा सल्लागार समितीनं राज्य सरकारकडे केला सादर. आणि भारत वेस्ट इंडिज दरम्यानच्या तिसऱ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यावर पावसाचं सावट. पाहूया सविस्तर वृत्त. जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कर आज मध्यरात्रीपासून देशभरात लागू होणार आहे. आज मध्यरात्री बारा वाजता संसदेच्या सेंट्रल हॉलमध्ये जीएसटीचा औपचारिक शुभारंभ होईल. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, उपराष्ट्रपती हमीद अन्सारी, लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन, पंतप्रधान नरेंद्र मोदी, वित्तमंत्री अरुण जेटली, इतर सर्व मंत्री यावेळी उपस्थित राहतील. उद्योगपती रतन टाटा, ज्येष्ठ गायिका लता मंगेशकर, ज्येष्ठ अभिनेते अमिताभ बच्चन आणि इतर मान्यवरांना या कार्यक्रमासाठी आमंत्रित करण्यात आलं आहे. मात्र काँग्रेस, समाजवादी पक्ष, राष्ट्रीय जनता दल, डावे पक्ष, द्रमुक, तृणमूल काँग्रेस या राजकीय पक्षांनी या कार्यक्रमावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय जाहीर केला आहे. केंद्र सरकारनं विविध राज्य सरकार आणि राजकीय पक्षांबरोबर केलेल्या प्रदीर्घ चर्चेनंतर वस्तू आणि सेवा कराला अंतिम रूप देण्यात आलं. करांच्या चार स्तर प्रणालीच्या या व्यवस्थेमुळे संपूर्ण देशात वस्तूंच्या किमती आता एकसमान राहतील. रिझर्व्ह बँकेची कार्यालयं N E F T, R T G S या निधी हस्तांतरणासाठी उद्या म्हणजे एक जुलैला खुली राहणार आहेत. आर्थिक व्यवहारांसाठी जुलै ते जून हे रिझर्व्ह बँकेचं वर्ष असतं आणि तीस जूनला व्यवहारासाठी बँक बंद असते. यंदाही बंद होती, मात्र एक जुलै म्हणजे उद्या व्यवहार सुरू राहतील. त्यामुळे आज मध्यरात्रीपासून जीएसटीची अंमलबजावणी होणार असल्यानं या प्रक्रियेत सहभागी व्यापाऱ्यांना आपले व्यवहार सुरळीतपणे करता येतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज गुजरातमधल्या विविध विकास प्रकल्पांचं उद्घाटन केलं. पंतप्रधान दोन दिवसांच्या गुजरात दौऱ्यावर आहेत. सकाळी त्यांनी अरावली जिल्ह्यात मोदासा इथं दोन योजनांचा शुभारंभ केला. गुजरातच्या शेतकऱ्यांना या सिंचन प्रकल्पाचा मोठा लाभ मिळेल असं आश्वासन त्यांनी दिलं. अरावली जिल्ह्यात पाचशे बावन्न कोटी खर्च करून या दोन पाणीपुरवठा योजना राबवल्या जाणार आहेत. याचा लाभ आठ लाख रहिवाशांना मिळणार आहे. पाणी बचतीसाठी लोकशिक्षण आवश्यक असल्याचंही मोदी यांनी म्हटलं. मोदासा इथल्या नियोजित बस आगाराचं भूमिपूजन पंतप्रधानांच्या हस्ते झालं. हे बस आगार विमानतळांसारखं भव्य आणि स्वच्छ असणार आहे. मोदासा इथल्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नव्या वास्तूचं उद्घाटनही पंतप्रधानांच्या हस्ते झालं.
त्यानंतर मोदी यांनी वस्त्रोद्योग प्रदर्शनाचंही उद्घाटन केलं. वस्त्रोद्योग निर्यातीत भारत जगात दुसऱ्या क्रमांकावर असून शेतीनंतरचा हा सर्वात मोठा उद्योग असल्याचं मोदी म्हणाले. कौशल्य, गती आणि अचूक निर्मिती अशा सूत्रातून वस्त्रोद्योग क्षेत्राची भरभराट करणार असल्याचंही ते म्हणाले. या क्षेत्रात मोठी रोजगार निर्मिती करण्याचा सरकारचा प्रयत्न असल्याचंही मोदी यांनी सांगितलं. त्यानंतर पंतप्रधानांनी आशियातलं सर्वात मोठं बहुउद्देशीय स्टेडियम ट्रान्सस्टेडियाचं उद्घाटन केलं. एकावेळी वीस हजार प्रेक्षक बसण्याची क्षमता असलेलं हे देशातलं पहिलं कन्व्हर्टेबल म्हणजेच विविध खेळांचं आयोजन करण्याची क्षमता असलेलं स्टेडियम आहे. देशाच्या स्वातंत्र्यलढ्यात आणि राष्ट्रनिर्माणात महाराष्ट्राच्या जनतेचं मोठं योगदान आहे, त्यामुळे मला येऊन विशेष प्रेरणा मिळाली असं मत राष्ट्रपतीपदाच्या उमेदवार आणि माजी लोकसभा अध्यक्ष मीरा कुमार यांनी व्यक्त केलं. मुंबईत आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत त्या बोलत होत्या. विरोधी पक्षांची एकता सिद्धांत आणि मूल्यावर आधारित आहे. या विशाल देशाला चालवण्यासाठी ज्या उदात्त विचारधारेची आवश्यकता आहे ती विचारधारा घेऊन मी ही निवडणूक लढवत आहे असं मीरा कुमार म्हणाल्या. देशातलं वातावरण पाहता मतदारांनी अंतरात्म्याचा आवाज ऐकून देशहितासाठी मतदान करावं असं आवाहन त्यांनी केलं. सतरा विरोधी पक्षांनी त्यांना दिलेल्या पाठिंब्याबद्दल त्यांनी आभार व्यक्त केले. देशात काही ठिकाणी दलित आणि अल्पसंख्याकांवर होत असलेल्या अत्याचारांचा निषेध करण्यासाठी माजी खासदार डॉक्टर भालचंद्र मुणगेकर यांच्या नेतृत्वाखाली मुंबईतल्या आझाद मैदान इथं निदर्शनं करण्यात आली. बुलडाणा जिल्ह्यात रुईखेड मायंबा इथं एका दलित महिलेवर चोरीचा आळ आणून तिची विटंबना करून मारहाण करण्यात आली. या प्रकरणी अटक करण्यात आलेल्या आरोपींना मिळालेला जामीन रद्द करून त्यांना पुन्हा अटक करावी अशी मागणी निदर्शकांनी केली. तसंच हरियाणात रेल्वेगाडीमध्ये कथित गोरक्षकांनी जुनैद खान या युवकाला मारहाण करून त्याची हत्या केली. या प्रकरणातल्या आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणीही निदर्शकांनी केली. गोरक्षेच्या नावाखाली अल्पसंख्याकांवर होणारे अत्याचार त्वरित थांबवावेत अशी मागणीही यावेळी करण्यात आली. मराठी भाषा सल्लागार समितीनं आज मराठी भाषा धोरणाचा सुधारित मसुदा राज्य शासनाला सादर केला. या मसुद्यावर मंत्रिमंडळाच्या बैठकीत चर्चा करून त्याला मंजुरी मिळाल्यानंतर त्याची अंमलबजावणी केली जाईल असं मराठी भाषा मंत्री विनोद तावडे यांनी यावेळी सांगितलं. या धोरणात साहित्य, न्यायालय, शिक्षण, प्रसारमाध्यमं, उद्योग आणि अर्थ असे विविध विभाग तयार करण्यात आले आहेत. याआधी तयार करण्यात आलेल्या प्राथमिक मसुद्यावर नागरिकांकडून सूचना आणि हरकती मागवण्यात आल्या होत्या. या सर्व क्षेत्रात मराठी भाषेचा वापर कसा वाढवता येईल याबद्दल भाषा सल्लागार समितीचे अध्यक्ष डॉक्टर सदानंद मोरे यांनी सादरीकरण केलं.
राज्यातल्या कारागृहांची अवस्था सुधारण्यासाठी मुंबई उच्च न्यायालयानं मार्च महिन्यात आदेश देऊनही राज्य सरकारनं अजूनही कोणतीही पावलं उचलली नाही, त्याबद्दल न्यायालयानं तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. न्यायमूर्ती अभय ओक आणि न्यायमूर्ती विभा काकनवाडी यांच्या खंडपीठानं यावर्षी मार्च महिन्यात जन अदालत या संस्थेनं दाखल केलेल्या जनहित याचिकेवर सुनावणी करताना कारागृहातली सध्याची स्थिती सुधारण्याच्या दृष्टीनं विविध आदेश दिले होते. त्याच्या अंमलबजावणीसाठी सहा महिन्यांची मुदतही दिली होती. या संदर्भात राज्य सरकारनं काल प्रतिज्ञापत्र सादर केलं. मुंबईच्या आर्थर रोड आणि भायखळा इथल्या महिला कैद्यांच्या तुरुंगात स्वच्छतागृह बांधण्याचं काम सुरू असल्याचं यामध्ये म्हटलं आहे. न्यायालयानं दिलेल्या मुदतीपैकी चार महिने संपले आहेत, त्यामुळे उरलेल्या दोन महिन्यात न्यायालयीन आदेशाची अंमलबजावणी होऊ शकेल का, अशी विचारणा न्यायालयानं केली आहे. याबाबतची पुढील सुनावणी तेरा जुलैला होणार आहे. योग्य उपचार, सकारात्मक विचार आणि योग्य संवादामुळे व्यसनाधीन व्यक्तीला आपण व्यसनमुक्त करू शकतो, असं अंमली पदार्थ प्रतिबंधक विभागाचे संचालक संजय झा यांनी सांगितलं. मुंबईत आज अंमली पदार्थ सेवनाविरोधात जनजागृतीपूर कार्यक्रमात ते विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत होते. अंमली पदार्थ सेवन ही गंभीर सामाजिक समस्या असून तरुण पिढी त्याच्या आहारी जात आहे. त्याला अटकाव करण्यासाठी अंमली पदार्थ प्रतिबंध विभाग पावलं उचलत आहेत, असंही झा म्हणाले. संजय झा आणि विभागाचे तपास अधिकारी कुलभूषण सिंग यांनी यावेळी अंमली पदार्थांच्या सेवनाच्या दुष्परिणामासंदर्भात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. यावेळी अंत हे पथनाट्य सादर करण्यात आलं. राज्यातले बलुतेदार, शेतमजूर, श्रमिक, कष्टकरी कामगारांचं कर्ज आणि आर्थिक विकास महामंडळाकडून महिला बचत गटांनी घेतलेलं कर्ज माफ करावं या मागणीसाठी आज भारतीय दलित महासंघाच्या कार्यकर्त्यांनी सोलापूर जिल्ह्यातल्या शेटफळ इथं रास्ता रोको आंदोलन केलं. महासंघाचे संस्थापक संजीव खिल्लारे यांनी या मोर्चाचं नेतृत्व केलं. गेल्या चार वर्षात राज्यातल्या दुष्काळजन्य परिस्थितीमुळे कामगार, श्रमिक, शेतमजूर यांना जगणं अवघड झालं आहे. नोटबंदीमुळे आर्थिक स्थिती खालावली आहे. त्यामुळे सरकारनं जसं शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं आहे तसंच कामगार, शेतमजूर यांचंही कर्ज माफ करावं अशी मागणी महासंघानं केली आहे. या आंदोलनाची दखल घेतली नाही तर राज्यव्यापी आंदोलन करू असा इशारा खिल्लारे यांनी दिला. या रास्ता रोकोमुळे महामार्गावर सुमारे अर्धा तास वाहतूक खोळंबली होती. शिधापत्रिकेवरच्या धान्यवाटपात होणारा भ्रष्टाचार रोखण्यासाठी परभणी जिल्ह्यात स्वस्त धान्य दुकानांवर ई पॉज प्रणाली लावण्यात आली आहे. या प्रणालीमुळे लाभार्थ्यांना शिधापत्रिकेवर धान्य मिळू शकेल. परभणी जिल्ह्यात एक हजार अडतीस दुकानांमध्ये ही प्रणाली लागू करण्यात आली आहे. या अंतर्गत लाभार्थ्याला धान्य घेण्यासाठी बोटांचे ठसे द्यावे लागतील. त्यामुळे एकाच्या नावावर दुसऱ्यानं धान्य उचलण्याचा प्रकार आता बंद होईल. तसंच दुकानदारांकडून होणाऱ्या भ्रष्टाचारालाही आळा बसेल. या प्रणालीत समाविष्ट होण्यासाठी लाभार्थ्याला आधार क्रमांक प्रणालीशी जोडावा लागेल. आतापर्यंत अंत्योदय आणि दारिद्र्य रेषेखालच्या अनेक लाभार्थ्यांची प्रणालीत नोंद झाली असून इतर लाभार्थ्यांनी लवकरात लवकर नोंदणी करावी असं आवाहन जिल्हाधिकारी पी शिवशंकर यांनी केलं आहे.
शेतकऱ्यांच्या मुलांना पीजी टू केजी शिक्षण सात बारावर मोफत मिळालं पाहिजे अशी मागणी वसंतराव नाईक शेतकरी स्वावलंबी मिशनचे अध्यक्ष किशोर तिवारी यांनी केली आहे. आज यवतमाळ इथं पत्रकारांशी ते बोलत होते. ज्या शेतकऱ्यांनी प्रामाणिकपणे कर्जाची परतफेड केली त्यांनाही दीड लाख रुपये मिळाले पाहिजे असंही तिवारी म्हणाले. सत्ता कोणाचीही असो, शेतकऱ्यांबाबतचं धोरण बदललं पाहिजे असं सांगून बँकांचे अधिकारी शेतकऱ्यांबरोबर चांगला व्यवहार करत नाही असा आरोपही तिवारी यांनी यावेळी केला. ठाणे जिल्ह्यातल्या श्री मलंगगड परिसरातल्या मांगरूळ गावात पंच्याऐंशी एकर वनजमिनीवर एक लाख रोपं लावण्यात येणार आहेत. या मोहिमेत दहा हजार लोक सहभागी होणार आहेत अशी माहिती खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी आज ठाण्यात पत्रकारांशी बोलताना दिली. पाच जुलै रोजी होणाऱ्या मोहिमेत अनेक स्वयंसेवी संस्था, सामाजिक संस्था तसंच शाळा आणि महाविद्यालयातले विद्यार्थी सहभागी होतील. ठाणे जिल्ह्यात अठरा लाख वृक्ष लागवड करण्याचं नियोजन असून या वृक्षारोपण मोहिमेत जनतेनं सहभागी होण्याचं आवाहन शिंदे यांनी केलं. नेवाळी इथल्या विमानतळ प्रकरणातल्या संदर्भात स्वतः लक्ष घालून त्यातून मार्ग काढणार असल्याचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिल्याचं खासदार शिंदे यांनी यावेळी सांगितलं. राज्यात वृक्षारोपण मोहिमेअंतर्गत चार कोटी वृक्ष लागवड मोहीम राबवली जात आहे. अमरावतीत आज या मोहिमेची सुरुवात वृक्षदिंडीनं झाली. जिल्हाधिकारी अभिजित बांगर यांच्या हस्ते दिंडीचं पूजन झालं. शहरातल्या प्रमुख मार्गावरून दिंडी जाताना वृक्ष लागवडीबाबत जनजागृती करण्यात आली. विद्यार्थी, सामाजिक संस्था या दिंडीत सहभागी झाल्या होत्या. जगातली सर्वात खडतर सायकल स्पर्धा म्हणून ओळखली जाणारी रेस अक्रॉस अमेरिका अर्थात रॅममध्ये नाशिकच्या डॉक्टर श्रीनिवास गोकुळनाथ यांनी भारताचा झेंडा फडकवला. नाशिक इथं लष्करात लेफ्टनंट कर्नल पदावर असलेले डॉक्टर गोकुळनाथ यांनी वैयक्तिक गटात ही स्पर्धा पूर्ण केली. ही स्पर्धा पूर्ण करणारे ते पहिले भारतीय ठरले आहेत.
स्टेट में बहुत सारे टेम्परेचर वेरिएशंस, कहीं कभी विंड्स, कभी नेविगेशन इश्यूज, सो कभी न्यूट्रिशन एंड हाइड्रेशन इश्यूज, ये सारे इश्यूज को, uh, सारे चैलेंजेस को हम फाइट करते हुए uh, मैंने ग्यारह दिन अठारह घंटे में इस रेस को कंप्लीट किया, सक्सेसफुली कंप्लीट किया.
त्यांच्यासोबत असलेले डॉक्टर राजेंद्र नेहते, डॉक्टर रमाकांत पाटील आणि मुंबईचे डॉक्टर मालेशा यांनी सांघिक सायकल गटात यश मिळवलं आहे. अमेरिका खंडातल्या पश्चिम टोकापासून ही स्पर्धा सुरू होते आणि पूर्वेच्या टोकाला संपते. या स्पर्धेत एकूण चार हजार आठशे किलोमीटर अंतर बारा दिवसात पूर्ण करावं लागलं.
जालना जिल्ह्यातल्या ठिकरखेडा इथं क्षेत्रीय प्रचार कार्यालय औरंगाबादच्या वतीनं विशेष प्रचार कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. केंद्र सरकारच्या विविध जनकल्याण योजनांची माहिती संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी गावकऱ्यांना दिली. अभियानानिमित्तानं शालेय विद्यार्थ्यांची जनजागृती रॅलीही काढण्यात आली. यावेळी घेण्यात आलेल्या विविध स्पर्धेतल्या विजेत्यांना पुरस्कार प्रदान करण्यात आले. तसंच शिवणकाम प्रशिक्षण देण्यात आलेल्या महिलांना प्रमाणपत्रांचं वाटपही करण्यात आलं. मुंबई दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीचे उपमहासंचालक शिवाजी फुलसुंदर आज सेवानिवृत्त झाले. आज एका विशेष समारंभात फुलसुंदर यांना दूरदर्शनच्या वतीनं निरोप देण्यात आला. यावेळी वृत्त विभागाचे अतिरिक्त महासंचालक सुदर्शन पणतोडे, सेवानिवृत्त अतिरिक्त महासंचालक मुकेश शर्मा, उपसंचालक उज्ज्वला चंद्रमोरे, चंद्रमोहन नंदनपवार यांच्यासह दूरदर्शनच्या सर्व विभागांचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. दूरदर्शनच्या किसान वाहिनीसाठी फुलसुंदर यांनी मोलाचं योगदान दिलं. प्रतिभावंत नाटककार, अभिनेते, भाषाप्रभू आणि कवी बाळकृष्ण हरी उर्फ बाळ कोल्हटकर यांचा आज स्मृतिदिन. कोल्हटकरांनी अवघ्या पंधराव्या वर्षी जोहार हे पहिलं नाटक लिहिलं आणि त्यानंतर अनेक कौटुंबिक आणि भावनाप्रधान नाटकं लिहिली. त्यांची बरीच नाटकं लोकप्रिय झाली. व्यावसायिक रंगभूमीसाठी नाटकं लिहिताना देखील त्यांनी प्रत्येक नाटकात काही मूल्य जपली. दुरितांचे तिमिर जावो, वाहतो ही दुर्वांची जुडी, लहानपण देगा देवा, देव दिनाघरी धावला, देणाऱ्याचे हात हजार, उघडले स्वर्गाचे द्वार अशी एकंदर तीसहून अधिक नाटकं त्यांनी लिहिली. यातल्या बहुतेक नाटकात त्यांनी भूमिकाही केल्या. कोल्हटकरांची नाटकं संस्कारक्षम असल्यामुळे तसंच त्यात मध्यमवर्गीय कुटुंबातले प्रश्न हाताळले गेल्यामुळे प्रेक्षकांना ती कायमच आपली वाटत. अशा प्रतिभासंपन्न कोल्हटकरांना आजच्या त्यांच्या स्मृतिदिनी भावपूर्ण आदरांजली. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे संस्थापक, अर्थतज्ञ तसंच भारतीय अर्थ आणि राज्यशास्त्राचे भाष्यकार पितामह दादाभाई नौरोजी यांची आज शंभरावी पुण्यतिथी. काँग्रेसच्या जहाल आणि मवाळ गटात सुवर्णमध्य साधणारे नेते अशी त्यांची ओळख होती. मुंबईच्या एल्फिन्स्टन महाविद्यालयात प्राध्यापक म्हणून नियुक्त होणारे ते पहिले भारतीय, ब्रिटिश संसदेचे लोकनियुक्त सदस्य आणि भारताच्या स्वातंत्र्याचा प्रश्न तिथल्या संसदेत मांडणारे देखील ते पहिलेच भारतीय होते. अठराशे त्र्याऐंशी साली ब्रिटिशांकडून त्यांना जस्टिस ऑफ पीस या बहुमानानं सन्मानित करण्यात आलं. तर अठराशे पंच्याऐंशी साली भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या स्थापनेत त्यांचा महत्त्वाचा वाटा होता. Poverty and British Rule in India हा त्यांचा ग्रंथ विशेष गाजला. भारतीय स्वातंत्र्य लढ्यातल्या या भीष्माचार्याला शंभराव्या पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन.
क्रिकेट. वेस्ट इंडिजमध्ये अँटिग्वा इथं भारत आणि वेस्ट इंडिज दरम्यान सुरू असलेल्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यांच्या मालिकेतला तिसरा सामना आज होत आहे. मात्र पावसामुळे खेळपट्टी ओली झाली आहे. सामना अजूनही सुरू झालेला नाही. हवामान. राज्यात आज काही भागात अधूनमधून पावसाच्या हलक्या सरी कोसळल्या, तर काही भागात पावसानं पूर्णपणे विश्रांती घेतली आहे. ठाणे, नाशिकमध्ये तुरळक ठिकाणी पाऊस झाला, तर भंडारा जिल्ह्यातही पावसानं आज हजेरी लावली आहे. येत्या चोवीस तासात मध्य महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी तर मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल एकतीस, किमान सव्वीस, नागपूर पस्तीस चोवीस, पुणे अठ्ठावीस बावीस, औरंगाबाद बत्तीस बावीस, नाशिक एकोणतीस तेवीस, कोल्हापूर अठ्ठावीस बावीस, रत्नागिरी एकतीस पंचवीस, सोलापूर पस्तीस बावीस आणि अमरावती कमाल चौतीस तर किमान पंचवीस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशाच्या अप्रत्यक्ष कररचनेत आमूलाग्र बदल करणारा वस्तू आणि सेवा कर आज मध्यरात्रीपासून देशभर लागू होणार. संसद भवनातल्या मध्यवर्ती सभागृहात राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधानांसह मान्यवरांच्या उपस्थितीत होणार जीएसटीचा ऐतिहासिक सोहळा. व्यापाऱ्यांचे आर्थिक व्यवहार सुरळीतपणे होण्यासाठी उद्या रिझर्व्ह बँकेची कार्यालयं खुली राहणार. पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते गुजरातमधल्या वस्त्रोद्योग प्रदर्शनासह विविध प्रकल्पांचं उद्घाटन. मराठी भाषा धोरणाचा अंतिम मसुदा सल्लागार समितीनं राज्य सरकारकडे केला सादर. आणि भारत वेस्ट इंडिज दरम्यानच्या तिसऱ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यावर पावसाचं सावट, मात्र सामना सुरू. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. बहुप्रतीक्षित वस्तू आणि सेवा कर प्रणाली आज मध्यरात्रीपासून अंमलात येणार आहे. स्वातंत्र्यप्राप्तीनंतरची सर्वात मोठी नवी कर प्रणाली असून अर्थव्यवस्थेवर दूरगामी परिणाम करणारी ठरणार हे निश्चितच. जीएसटी प्रणालीविषयी सर्वसामान्य नागरिक, व्यापारी, उद्योजक यांना मार्गदर्शन व्हावं यासाठी दूरदर्शननं प्रत्येक वेळी तज्ज्ञांच्या प्रबोधनात्मक मुलाखती आपल्या बातमीपत्रातून प्रसारित केल्या. याच अनुषंगानं गृहिणी, कुटुंब यांना नव्या कर प्रणालीची माहिती व्हावी यासाठी जीएसटीचे अभ्यासक आणि सनदी लेखापाल आदित्य सुरते यांना आज रात्री साडेनऊच्या बातम्यांमध्ये निमंत्रित करण्यात आलं आहे. तर पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.